हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. आयुर्वेदामध्ये अशा काही औषधी वनस्पती वर्णन केलेल्या आहेत की ज्या खरोखरच आपल्यासाठी वरदान ठरणाऱ्या आहेत. तर अशीच एक खूप छान आणि खूप उपयोगी अशी वनस्पती म्हणजे गुडुची किंवा गुळवेल. तर गुडुची आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे, वजन कमी करण्यासाठी ती कशी वापर करावी, त्याचबरोबर संपूर्ण शरीराचं डिटॉक्सिफिकेशन त्यामुळे कसं होतं, त्याचा काढा कसा तयार करावा, तो किती दिवस घ्यावा, कोणी घेऊ नये, हे सगळं सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचं मॅजिकल ड्रिंक कसं बनवायचं हे देखील सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. गुडुची हिला बोली भाषेमध्ये गुळवेल असं देखील म्हटलं जातं आणि हिंदीमध्ये गिलोय म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये तिच्या गुणांनुसार विविध नावं तिला दिलेली आहेत, जसं की अमृता म्हणजे अमृता समान कार्य करणारी आहे, रसायनी म्हणजे दीर्घायुष्य प्रदान करणारी, तर वयस्थापना म्हणजे अँटी एजिंग, अशी अनेक नावे गुडुचीची आहेत. ती वेलीसारखी आहे किंवा तिचं वेल असतं म्हणून अमृतवेली किंवा अमृतवल्ली असं देखील तिला म्हटलं जातं. तर वातपित्त कफ ही तिन्ही दोषांना बॅलन्स करणारी ती आहे. पण पाचन हे तिचं कार्य सांगितलेलं आहे, म्हणजे अग्निप्रदीप्त करण्यासाठी ती उत्तम आहे. त्याचबरोबर यकृतोत्तेजक म्हणजे लिव्हर फंक्शन इम्प्रूव्ह करणारी अशी आयुर्वेदामध्ये तिचं वर्णन आहे. आता या गुडुचीचे एक एक करून आपण फायदे जाणून घेऊयात. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे पचनशक्ती सुधारण्यासाठी. अपचन, बद्धकोष्ठता, मलावष्टंभ, गॅसेस होणे, पोट फुगणे हे विकार बऱ्याच जणांना असतात आणि पावसाळ्यात तर पचनशक्ती जवळजवळ सर्वांचीच मंदावत असते. तर अशा वेळी पचनशक्ती सुधारण्यासाठी गुडुची ही खूप चांगलं काम करते आणि मेटाबॉलिझम जर तुमचं इम्प्रूव्ह झालं, गट हेल्थ जर चांगली असेल तर अनेक शारीरिक आणि मानसिक विकार तुम्हाला होत नाहीत. त्याचबरोबर आम्लपित्ताची तक्रार असेल तर पित्त कमी करण्यासाठी बऱ्याच जणांना मायग्रेनचा देखील विकार होतो, सतत डोकेदुखी, अर्धशिरशी, मळमळ, उलट्या असे अनेक विकार पित्तासंबंधी असतात. तर पित्त कमी करण्यासाठी देखील गुडुची उत्तम सांगितलेली आहे. महत्त्वाचा फायदा म्हणजे डायबेटीसमध्ये किंवा मधुमेही रुग्णांमध्ये तर पँक्रियाजला स्टिम्युलेट करून इन्सुलिन सिक्रिशन गुडुचीमुळे वाढतं आणि त्यामुळे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यासाठी मदत होते. त्यामुळे जर तुम्हाला शुगर असेल किंवा होण्याची शक्यता असेल किंवा घरात जर कोणाला हिस्ट्री असेल तर नक्कीच तुम्ही गुडुचीचा काढा जर घेतला तर शुगर लेवल तुमच्या नॉर्मल होतील आणि हिस्ट्री असेल तर तुम्हाला शुगर किंवा डायबिटीस होण्याची शक्यता फार कमी. महत्त्वाचा फायदा म्हणजे प्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी.
गुडूची ही बेस्ट इम्युनिटी बूस्टर आहे. प्रतिकारशक्ती कमी असेल तर सर्दी, खोकला, ताप यासारखे विकार तर होतातच, त्याचबरोबर कॅन्सरसारखे गंभीर विकार देखील आपल्याला होत असतात. तर आपली इम्युनिटी स्ट्रॉंग राहावी यासाठी गुडूची जर सतत तुम्ही घेतली तर तुम्हाला छोटे छोटे विकार तर होणार नाही, तर मोठ्या विकारांपासून देखील तुमची सुटका होईल. बरोबर डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स जेव्हा कमी होतात तर तेव्हा प्लेटलेट्स वाढवण्यासाठी देखील गुडूची खूप चांगलं काम करते. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी. आजकाल सगळ्या जणांना जवळजवळ चिंता, तणाव, कुठली ना कुठली काळजी आहे, नैराश्य त्यामुळे भरपूर येते आणि त्यामुळे रात्रीची शांत झोप लागत नाही, हार्मोनल इम्बॅलन्स होतात आणि त्यामुळे थायरॉइड, PCOD सारखे विकार देखील खूप कमी वयात मागे लागतात. तर गुडूची ह्या सगळ्यांसाठी बेस्ट आहे. मनशांती त्यामुळे लाभते आणि त्यामुळे मानसिक आणि शारीरिक विकार आपल्याला होत नाही. तर थकवा वाटतो, कुठल्याही गोष्टी करण्यामध्ये उत्साह वाटत नाही आणि त्यामुळे गुडूची मनशांती तर देतेच, त्याचबरोबर आपल्याला स्ट्रेंथ देखील देते, उत्साह वाढतो, ऊर्जा वाढते, एनर्जेटिक आपण फील करतो. त्याचबरोबर गुडूची ही उत्तम अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल देखील आहे. बऱ्याच जणांना वारंवार फंगल इन्फेक्शन होत असतात, विशेष करून पावसाळ्यामध्ये. तुमचे त्वचेचं आरोग्य सुधारण्यासाठी गुडूची उत्तम आहे. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे हृदयासाठी उत्तम आहे. आजकाल हृदयाचे विकार खूप जास्त वाढत आहेत, तर हृदयाला बल देण्याचं काम देखील गुडूची करते. आणि त्यानंतर पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे लिव्हर फंक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी. आजकाल लिव्हरचे प्रॉब्लेम्स देखील खूप जास्त वाढत आहेत. फॅटी लिव्हर तर खूप बऱ्यापैकी आहेच, तर म्हणजे लिव्हरवर फॅटचं प्रमाण, चरबीचं प्रमाण वाढलेलं असणं, तर ती चरबी कमी करण्यासाठी, बल देण्यासाठी आणि त्याचे सगळे फंक्शन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील गुडूची उत्तमच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी गुडूची कसं काम करते. सगळ्यात आधी सांगितल्याप्रमाणे पचनशक्ती सुधारली तर आपलं वजन नियंत्रित राहतं, एक्स्ट्राची चरबी जिथे जिथे असेल ती कमी करण्यासाठी ते काम करतं. त्याचबरोबर त्यात ॲडिनोपेक्टिन आणि लेप्टिन नावाचे हे एन्झाईम्स असतात, ते वेट कंट्रोल करण्याचं काम करतात. बऱ्याचदा आपल्या शरीरावर एक्सेस अमाऊंट ऑफ वॉटर असतं, वॉटर रिटेन्शन झालेलं असतं, त्यामुळे संपूर्ण शरीर फुगलेलं दिसतं. हे एक्सेस अमाऊंट ऑफ वॉटर जे आहे ते कमी करण्याचं काम गुडूची करते आणि त्यामुळे आपल्या शरीरावर जिथे जिथे पफिनेस आहे किंवा संपूर्ण शरीरावर इन्फ्लेमेशन आहे ते कमी करण्याचं काम गुडूची करते. ते चरबी साठलेली आहे ती कमी होते, जिथे तिथे सूज आहे ते देखील त्यामुळे कमी होते. अशी अतिशय गुणकारी अशी ही गुडूची आहे. आता याचं सेवन कसं करायचं आणि किती दिवस करायची, ही वेल स्वरूपात येते, त्यामुळे तुम्ही कुंडीत देखील ती लावू शकता. तसं तर आयुर्वेदामध्ये कडुनिंबाच्या झाडावर जी आलेली वेल आहे ती अतिशय गुणकारी सांगितलेली आहे, कारण कडुनिंबाचे देखील गुण त्याच्यात उतरत असतात. परंतु आपल्याला आता फ्लॅट सिस्टम असल्यामुळे ते शक्य नाही आहे, तर आपण कुंडीत देखील गुडूची लावू शकता, ते आरामात येते. तर ती वेल आल्यानंतर तसं तर सगळेच भाग गुडूचीचे उपयोगी आहेत, परंतु तिचं कांड किंवा स्टेम आपल्याला घ्यायचं आहे. जे खालच्या साईडला आलेलं असतं जाडसर असं ते कांड आपल्याला घ्यायचं आहे.
आणि त्याचे तुकडे करायचे, एक एक इंचाचे साधारण छोटे छोटे तुकडे करायचे, 5-6 तुकडे त्याचे घ्यायचे आणि खलबत्त्यात थोडेसे कुटायचे. एक ग्लास पाण्यामध्ये ते 5-6 तुकडे टाकून ठेवायचे रात्री झोपताना, रात्रभर भिजत ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर त्याचा काढा तयार करायचा, म्हणजे ते उकळायला ठेवायचं पाणी आणि अर्धा ग्लास शिल्लक राहिला की गॅस बंद करायचा आणि त्याला थंड होऊ द्यायचं किंवा कोमट होईपर्यंत थांबायचं आणि गाळून घेऊन ते सावकाश घ्यायचं. तर हे मॅजिकल ड्रिंक तुम्ही सलग 21 दिवस घेऊ शकता. 21 दिवसानंतर मात्र बंद करायचं आहे किंवा 15 दिवसांचा गॅप घ्यायचा आणि मग पुन्हा सुरू करायचं. आता आपल्याकडं वनस्पती नाही आहे किंवा दररोज एवढं करायला वेळ नाही आहे, तर गुडुचीचं चूर्ण देखील 5 ग्रॅम म्हणजे एक साधारण चमचा भर चूर्ण तुम्ही एक ग्लास कोमट पाण्यामध्ये सकाळी मिक्स करून घेऊ शकता. किंवा गिलोय ज्यूस म्हणून अनेक कंपन्यांचे गिलोय ज्यूस आजकाल मिळतात बाजारामध्ये, तर ते व्यवस्थित खात्री करून घ्या की त्यात एक्स्ट्राचे फ्लेवर्स नाही आहेत ना, कलर नाही आहेत ना. तर असं शुद्ध प्रतीचं जे गिलोय ज्यूस आहे ते आणायचं आहे तुम्हाला. साधारण 10 ते 15 ml गिलोय ज्यूस तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये असं छान टाकायचं, मिक्स करायचं आणि हे ज्यूस तुम्ही सकाळी रोज घेऊ शकता. कोमट पाण्यात किंवा साध्या पाण्यात टाकून घ्यायचं आहे. ते सलग 21 दिवस घ्या, त्यानंतर मध्ये गॅप ठेवा, परत सुरू करा. सकाळी उठल्यावर वेळ नसेल तर दुपारी जेवल्यानंतर देखील तुम्ही घेऊ शकता. तर गुडुचीचं सेवन कोणी करू नये. एकतर प्रेग्नन्सीमध्ये गुडुची घेऊ नये, डिलिव्हरीनंतर फक्त एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग असतं तेव्हा देखील अवॉइड करावं. त्याचबरोबर जर तुम्हाला कुठलाही ऑटो इम्यून डिसीज असेल तरी देखील गुडुचीचं सेवन करू नये. रक्तपातळ होण्याची गोळी चालू असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही घेऊ शकता. आणि कुठलाही नवीन पदार्थ घेतल्यानंतर जर तुम्हाला ॲलर्जी होत असेल किंवा काही त्रास होत असेल तर तुम्ही सुरुवात कमी प्रमाणात करावी आणि जर काही त्रास झाला नाही तरच कंटिन्यू करू शकता. तर अशा प्रकारे गुडुचीविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला आज दिलेली आहे. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.